मध्ये आपण पाहणार आहोत जे काय D A P आहे, म्हणजे जे काय diammonium phosphate अठरा सेहेचाळीस झिरो, अठरा सेहेचाळीस झिरो, म्हणजे त्याला आपण D A P म्हणतो, diammonium phosphate. त्याच्यामध्ये नत्राचं प्रमाण अठरा पर्सेंट, स्फुरदचं प्रमाण सेहेचाळीस पर्सेंट आणि पाल्याचं प्रमाण झिरो पर्सेंट असतं. हे आपल्याला घरच्या घरी कसं बनवायचं? जर एखाद्या वेळेस तुम्ही मार्केटमध्ये गेले, तुम्हाला जर D A P मिळालं नाही, तुम्हाला D A P इतकाच फायदा होणार आहे. तुम्ही फक्त तुम्ही एकेरी खतं घ्यायची. एकेरी खतं काय घ्यायचं? याच्यामध्ये काय अठरा टक्के नत्र आहे. त्याच्यामध्ये आपल्याला नत्र घेणं गरजेचं आहे. नत्र मार्केटमध्ये कुठल्या खतामध्ये येतं तर युरिया येतं, परत त्याच्यामध्ये स्फुरद आहे सेहेचाळीस टक्के, तर आपल्याला स्फुरद घ्यायचं आहे सेहेचाळीस टक्के. मग स्फुरद मार्केटमध्ये दुसऱ्या कोणत्या खतामध्ये आहे तर सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये त्या ठिकाणी स्फुरद आहे. तर आपल्याला काय घ्यायचं तर इथं अठरा सेहेचाळीस केलेलं आहे. अठरा सेहेचाळीस हे काय असतं? पर्सेंटेज असतं. आता एक बॅग किती पन्नास किलोची असती, पन्नास किलोची बॅग असते, त्याच्यामध्ये काय अठरा टक्के नत्र आहे. पन्नास किलोची बॅग असल्या कारण काय याचं आपण पन्नास टक्के मायनस करू, म्हणजे किती नऊ किलो याच्यामध्ये नत्र असतं आणि त्या ठिकाणी तेवीस किलो त्या ठिकाणी स्फुरद असतं. आता आपल्याला काय नऊ किलो नत्र आणि तेवीस किलो स्फुरद आपल्याला घ्यायचे. आता मग काय घ्यायचं तर आपल्याला नत्र कशातून घ्यायचं तर युरियातून घ्यायचं. युरियामध्ये काय असतं, जो युरिया आहे युरियामध्ये नत्राचं प्रमाण असतं सेहेचाळीस पर्सेंट. युरियामध्ये नत्राचं प्रमाण असतं सेहेचाळीस पर्सेंट. जर आपल्याला याचं आता गुणोत्तर प्रमाण काढायचं असलं तर समजा शंभर भागिले सेहेचाळीस केलं तर आपलं उत्तर किती येतं तर दोन पॉईंट सतरा. शंभर भागिले जर आपण सेहेचाळीस केलं तर आपलं उत्तर येतं दोन पॉईंट सतरा. म्हणजे याचा अर्थ काय, दोन किलो एकशे सत्तर ग्रॅम जर आपण युरिया घेतला तर एक किलो आपलं नत्र तयार होतं. तर आपल्याला काय करायचं या ठिकाणी, आपल्याला किती नऊ किलो त्या ठिकाणी नत्र घ्यायचं आहे. तर मग आपण काय किलो आपण काय करू दोन पॉईंट सतरा गुणिले नऊ किलो करू. म्हणजे याचा अर्थ आपल्याला किती युरिया यायचा ते पाहू. आता माझ्याकडे कॅल्शी दोन पॉईंट सतरा गुणिले नऊ, याचा अर्थ आपल्याला एकोणीस किलो पाचशे तीस ग्रॅम घ्यायचा, म्हणजे आपल्याला वीस किलो त्या ठिकाणी हे घ्यायचं आहे. एकोणीस पॉईंट त्रेपन्न के जी इतकं आपल्याला त्या ठिकाणी युरिया घ्यायचा आहे. आता दुसरं काय, याच्यामध्ये आपल्याला स्फुरद घेणे, स्फुरद किती घेणे तेवीस किलो आपल्या त्या ठिकाणी स्फुरद घेणे. तेवीस स्फुरद कुठल्या खात्यामध्ये असतं तर स्फुरद असतं एस एस पी मध्ये, सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये किती पर्सेंट असतं सोळा पर्सेंट असतं. मग आपण याचं गुणा गुणोत्तर प्रमाण कसं काढायचं, शंभर भागिले सोळा. जर आपण शंभर भागिले जर सोळा केलं तर आपलं उत्तर येतं सहा पंचवीस, म्हणजे एक किलो स्फुरद बरोबर सव्वा सहा किलो आपल्या त्या ठिकाणी सुपर फॉस्फेट घ्यायचं आहे, एस एस पी घ्यायचं आहे. आता इथं करू आपण सहा पॉईंट पंचवीस गुणिले तेवीस किलो घ्यायचं आपल्याला, तेवीस किलो. मग करू आपण गुणिले तेवीस बरोबर एकशे त्रेचाळीस किलो.
म्हणजे आपल्याला जर डी ए पी घरच्या घरी तयार करायचं असलं तर तुम्हाला युरिया घ्यायचा आहे वीस किलो जवळपास आणि सुपर फॉस्फेटच्या तुम्हाला तीन बॅग घ्यायचा आहे. तुम्हाला जितका डी ए पीने फायदा होतो तितकाच फायदा तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेटनं होणार आहे. याच्यामध्ये परत ॲडिशन तुमचा काय फायदा असणार आहे? आता जर तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट घेत असाल तर त्याच्यामध्ये सल्फरचं प्रमाण असतं अकरा बारा पर्सेंट, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी जवळजवळ पंचवीस ते तीस किलो सल्फर एक्स्ट्रा भेटायला लागलं. काही झिंक कुठे येतात, काही बोरान कुठे येतात, म्हणजे तुम्हाला जे काय बाकीचं जे काय दुय्यम आणि सूक्ष्मद्रव्य ते सुद्धा यासोबत तुम्हाला चांगल्या पद्धतीनं भेटणार आहे, तुमचा जमिनीचा पोत सुधारणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच शेतीविषयक माहिती पाहण्यासाठी आपलं जे काय Bondre Agri Tech हे जे काय पेज आहे ते फॉलो करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.